नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. sharad pawar sharad पवारांचं राजकारण संपण्याच्या मार्गावर आहे, संपलंच आहे. म्हणजे दोन पवार एकत्र येणार या चर्चा गेली काही महिने सुरू होत्या. त्यांना खुद्द शरद पवारांनीच पूर्णविराम दिला असं सांगितलं जात आहे. म्हणजे शरद पवारांनी तसं भासवण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. पक्षाच्या मेळाव्यात शरद पवारांनी जाहीर केलं की भाजप सोबत जाणाऱ्यांशी हात मिळवणी नाही. म्हणजे फार विनोद आहे. शरद पवार म्हणतात भाजप सोबत जे जात आहेत त्यांच्याशी मैत्री नाही, हात मिळवणी नाही. त्यांनी अजून आणखी एक सांगितलं की संधी साधूपणाच्या राजकारणाला प्रोत्साहित करायचे नाही. म्हणजे शरद पवार म्हणतायत की संधी साधूपणाच्या राजकारणाला प्रोत्साहित करायचं नाही. म्हणजे ज्यांनी पूर्ण आयुष्यभर संधी साधूपणाच केला, संधीच साधली, त्यातून राजकारण केलं, ते शरद पवार म्हणतायत आता आयुष्याच्या संध्याकाळी की संधी साधूपणा प्रोत्साहित करायचा नाही. मग शरद पवारांना आता काम काय? संधी साधूपणा नाही तर शरद पवार आता करणार काय? शरद पवार असं बोलतायत कारण शरद पवारांचे सारे दोर कापले गेले आहेत. शरद पवारांना आता काही करण्याची काही उरलेलंच नाही. त्यामुळे आता ते म्हणतायत भाजपसोबत जायचं नाही, भाजपसोबत जे जात आहेत त्यांच्याशी मैत्री करायची नाही. मग शरद पवार आता करणार काय? म्हणजे आणि शरद पवारांवर असं बोलण्याची पाळी का आली? शरद पवार आतापर्यंत भाजपसोबत सोबतच जायचा प्रयत्न करत होते, कारण त्यांना आपली कन्या सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्री करायचं होतं.
त्यासाठी त्यांनी गेली दहा वर्ष वेगवेगळ्या उड्या मारल्या, वेगवेगळं प्रेशर आणलं, वेगवेगळे डाव खेळले, पण तरी मोदी आणि शहा हे आपल्या मुद्द्यावर अडून राहिले. सुप्रिया सुळेंना मंत्री करायचं नाही हा मोदी शहांचा हट्ट होता का? हट्ट आहे का? आणि त्यासाठीच आतापर्यंत जी अजितदादांची गाडी अडली होती ती त्यासाठी अडली होती का? म्हणजे पहा, दोन पवार एकत्र येणार, मध्यरात्रीचा मध्य पहाटेचा शपथविधी, पहाटेचा शपथविधी सारं काही ठरलं, पण ते शरद पवारांनी दुसऱ्याच दिवशी अजितदादांना म्हणजे पुतण्याला परत बोलावलं. का बोलावलं? कारण सुप्रिया. म्हणजे वेळोवेळी शरद पवारांनी जे प्रेशर आणलं ते मोदी शाह म्हणजे वरकरणी दाखवतात दाखवतात की बाबा शरद पवार माझे गुरु आहेत वगैरे वगैरे, पण जेव्हा राजकारणात राजकारण खेळण्याचा प्रश्न येतो तेव्हा मोदी आणि अमित शहा कुणाला दबत नाहीत हे वेळोवेळी दिसलंय. आता शरद पवार म्हणतायत की समधी साधूपणा वगैरे वगैरे, तर शेवटी शरद पवारांनी केलं काय आहे गेल्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या राजकारणात? हेच केलंय. वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतः मंत्री मुख्यमंत्री झाले, सर्वात तरुण मुख्यमंत्री. पण कसे झाले? काँग्रेसचेच खासदार फोडून, काँग्रेसचेच आमदार फोडून शरद पवारांना मुख्यमंत्री होता आलं, नाही तर फोडले नसते तर झाले नसते. आता तेच म्हणतायत बुवा भाजपचं भाजपसोबत जाऊ नका. मध्यरात्रीचा शपथविधी जे जे गणित आहे त्यासाठी प्रफुल्ल पटेल, अजितदादा वगैरे, वळसे पाटील हे इंदूरला, बडोद्याला दोन तीनदाच गेले, भाजपसोबत बोलणी झाली, सारं ठरलं.
पण तेच म्हणजे सुप्रियाच्या मुद्द्यावर सर्व फिसकटलं. त्यामुळे आता शरद पवारांनी जी भूमिका घेतली की भाजपसोबत जायचं नाही, आता त्यांना त्या वेगळा दुसरा पर्याय नव्हता. पण भाजप त्यांना दारात उभं करायला तयार नाही. आता तिकडे अजितदादा आतमध्ये आले आहेत, भाजपसोबत आले आहेत, त्यामुळे आणि दोन पवार जर महाराष्ट्राच्या राजकारणात इकडे एक एकत्र आहेत तर तिकडे केंद्रात अजितदादा वेगळी भूमिका घेण्याच्या परिस्थितीत नाही आहे. तिकडे प्रफुल्ल पटेल रांगेत असताना, कारण प्रफुल्ल पटेलांचा क्लेम आहे, तो क्लेम अजून पेंडिंग आहे. तो पेंडिंग असताना सुप्रियाला पुढे करायचं हे मोदी शहाच्या राजकारणात बसत नाही. त्यामुळे ते सर्व बाजूला पडलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे सर्व शरद पवारांचे डावपेच उलटलेत, त्यांच्या अंगावर उलटलेत. दोन पवार आता एकत्र येणार नाही. त्यांच्या कौटुंबिक भेटीमुळे मीडियावाले वेगवेगळ्या स्टोरीज रचत होते, पण त्या साऱ्या फेल झाल्या आहेत. महाराष्ट्राचं राजकारण आता स्पष्ट होत आलेलं आहे. भाजप आणि पवार एकटे पडले आहेत. दोन पवार एकत्र येणार नाहीत, येऊ शकत नाहीत, हे मोदी शहांच्या अटीमुळे स्पष्ट झालं आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.